नमस्कार मंडळी, मी साई.
मी मितेश.
खूप खूप स्वागत करतोय तुमचं आपल्या पॉडकास्ट चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कलाकर्मी,
जिथे तुम्हाला विविध कला आणि कलाकारांबद्दल, त्यांच्या प्रवासांबद्दल जाणून घ्यायला मिळेल.
आता जाणून घेणं म्हटलं तर प्रश्न आलेच, तर लोकांच्या मनामध्ये कलेला घेऊन कोणते प्रश्न आहेत, त्यांचे काय विचार आहेत, त्यांची काय मतं आहेत, तर तेच जाणून घेण्यासाठी आपण लोकांमध्ये जाणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत.
एक्झॅक्टली. आणि अशाच प्रश्नांचं गाठोडे घेऊन आम्ही कलाकर्मी आणि आमची टीम जाते लोकांमध्ये प्रश्नमंजुषा खेळायला. तर चला मग.
चला तर मग.
महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला कोणत्या?
पारंपरिक लोककला लेझिम आहे, अजून सॉरी, <laughs> लेझिम झालं, पण सांगा ना, मला आठवत नाही.
सांगा ना, मला आठवत नाही.
भजन आहे.
भजन आहे, कीर्तन आहे, ओके, पोवाडा आहे.
Great great great.
Lavani, वापस भारूड, वापस नमन, दशावतार.
महाराष्ट्रातल्या आपल्या पारंपरिक लोककला कोणत्या आहेत?
लोककला म्हणजे तुम्ही थोडं इलॅबोरेट करू शकता?
लोककला म्हणजे तुम्ही थोडं इलॅबोरेट करू शकता?
लावणी झाली, पोवाडा झाला, तर अशी काही नावं अजून मी हिंट तर दिलेली आहे.
ओके, हां. अजून आता एवढी आयडिया
नाही आहे. लोककला कोणत्या आहेत महाराष्ट्रातल्या?
तेच म्हणजे लावणी.
Folk arts.
Folk, right ना. सो त्यात तर लावणी, नाटक आणि काही माहिती पास.
ओके, तर त्याच्यामध्ये येतं लावणी, पोवाडा, भारूड, कीर्तन, फुगडी, तर ह्या लोककला झाल्या.
वासुदेव होईल, त्यानंतर भजन कीर्तन झाले, अजून कोकणातलं सर्वात फेमस ते दशावतार, अजून बरेच आहेत, आठवत नाही.
आठवत नाही. झिम्मा, फुगडी, मंगळागौर, भारूड, अभंग, खूप सारे आहेत. हा, ओव्या, त्या पण विसरत चालले.
तुमची आवडती कला अशी कोणती?
नाक्यावर उभं राहणं संध्याकाळी.
त्याच्या व्यतिरिक्त काही?
माझी फोटोग्राफी आवड होती.
अच्छा.
माझं स्वतःच एक युट्यूब चॅनल मी ओपन केलं.
अरे वा, ओके. मग तुम्ही ते अजूनही चालू आहे?
अजूनही चालू आहे. तेवढं ऍक्टिव्हली नाही, पण आहे चालू.
अच्छा.
कला म्हणाल तर लिखाण आणि दिग्दर्शन माझं पॅशन आहे.
अच्छा.
तर मी याच फील्डमध्ये काम करतो. आता रिसेंटली मी झीसाठी एक प्रोजेक्ट लिहिला, तो चल भावा सिटीचे सिनेमा झीवरती आता पण येतं 9:30 वाजता. तर त्याचा को रायटर म्हणून मी तो प्रोजेक्ट केलाय.
म्हणजे जॉब वगैरे सांभाळून तू ते अजूनही?
नाही, मी फुल टाइम याच्यातच आहे.
अच्छा, फुल टाइम.
हा.
म्हणजे तू तुझ्या कलेला जपतोय.
हो.
बेसिकली आम्ही डान्समध्ये खूप आमची हॉबी आहे.
ओके.
आम्ही दोघं एकसाथच जातो.
ओके ओके मग या कलेला घेऊन तुमचं करिअरला घेऊन आहे का काही दृष्टिकोन की तुम्ही कलेमध्ये काही करू शकता करिअरमध्ये?
करिअर वाईज तर नाही, पण आम्ही सोशल मीडियामध्ये लाईक आम्ही इंटरेस्ट टाकून डान्स व्हिडिओज पोस्ट करायचं ट्राय करतो.
तुला कुठली आवड आहे, कुठल्या गोष्टीची आवड आहे? क्रिकेट किंवा काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी?
हा, मी फुटबॉल खेळतो म्हणजे, तर मग ती आवड आहे खेळायची, बघायची, ती आवड आहे.
ओके, म्हणजे फुटबॉल ही पण एक कला आहे, एक स्पोर्ट्स कला आहे.
मी आधी पियानो वाजवायची आणि तो सध्या 10वी नंतर माझं ते बंद झालं अभ्यासा वगैरेमुळे, पण 10वीपर्यंत खूप रेग्युलर होती मी. वेगवेगळे इव्हेंट्समध्ये पण मी पियानो वगैरे वाजवले होते तेव्हा.
मग आता तू कंटिन्यू करतेस तसं की?
सध्या तरी नाही केलं ते, पण माझा प्लॅन आहे की पुढे एकदा TY वगैरे झाल्यानंतर परत चालू करायचं.
शाळेत असताना स्टॅम्प जमवणे हे होता माझा छंद होता. आणि नंतर अगदी त्याबरोबर मैदानी खेळ जे आता संपूर्ण लोप पावले. बघा, आट्यापाट्या, लगोऱ्या, आबादुबी हे लोकांना माहितीच नाही. इव्हन आहे ना, आम्ही ती रिंग होती लोखंडी रिंग, ती अशी पळवायचो किंवा इवन तार रूपी खेळायचो. हे तर हे आताच्या मुलांना माहितीच नाही. पावसाच्या याच्यामध्ये छत्रीच्या तारा आम्ही चोरायचो, कोणाच्या छत्र्या मोडलेल्या छत्र्याचे घेऊन त्याला धार वगैरे काढून, ह्या गोष्टी हे आता राहिलेच नाहीत ना. आट्यापाट्या तर हा खेळ त्यांना कोणाला माहितीच नाही आहे. पतंग उडवणे हा तर माझा खूप आवडता छंद होता. पतंग उडवणे, जबरदस्त पतंग उडवणे. नंतर साईड बाय साईड कबड्डी हा आमचा म्हणजे आता आम्ही गिरणगावात राहतो, त्यामुळे कबड्डी हा आमचा गिरणगावातला मुख्य खेळ आहे.
एक मैदानी
त्यामुळे आम्ही कबड्डीमध्ये जास्त इंटरेस्ट होतो. पण मैदानी खेळ हे खूप खेळ, कारण त्यावेळेला मोबाईल नव्हता, TV नव्हते. TV नव्हते हा मुख्य भाग आहे. आता मुलं मोबाईलमध्ये आणि याच्यामध्ये पूर्ण डुबालेली आहेत, त्यांना काय सांगण्यात पण काय पॉईंट नाही.
मला तरी नाटकाचीच आवड आहे जास्त करून, आणि त्याच्याबरोबर आता गाणीही ऐकायला आवडतात मला, तर ते जास्त करून करत असतो मी डेली माझ्या बेसिसमध्ये.
ओके, तुला?
मला पण नाटकाची आवड आहे आणि मी जरा स्केचिंग वगैरे सुद्धा करते.
खेळायला.
डान्स आणि खेळायला आवडतं. तुला?
खेळायलाच फक्त.
खेळायला फक्त? अजून असं काही डान्स किंवा असं काही ड्रॉइंग वगैरे असं काही नाही? ओके, ठीक आहे. पण तुम्हाला काय वाटतं की त्याकडे करिअर म्हणून एक बघितलं जाऊ शकतं?
नाही, करिअर म्हणून करतच नाही, कारण it's all, आम्ही ऑल सिनियर सिटीजन आता सुपर सिनियर सिटीजनकडे पोहोचतोय, त्यामुळे आता करिअर वगैरे नाही, जस्ट हॉबी, आपल्याला स्वतःला मनाला प्रसन्न वाटलं पाहिजे.
करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघायला गेलं तर कलेकडे फुल टाइम बघू शकतो काय करिअर?
खरं सांगायचं तर खूप टफ आहे, कारण की एका पॉईंटपर्यंत जोपर्यंत तुम्ही बॅचलर आहात तोपर्यंत ठीक आहे, पण एका पॉईंटला जेव्हा तुमच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी येते तेव्हा एक स्टेबल इन्कम असणं फार गरजेचं आहे. आणि सिनेमा आणि सिनेमा म्हणा किंवा मग सिरियल म्हणा, हे इथे खूप फ्लक्च्युएशन्स खूप येत असतात. तर कधी कधी तुम्हाला रेग्युलर बेसिसवर प्रोजेक्ट्स मिळतात, पण कधी कधी नाही मिळत, तर थोडा टफ आहे. जर तुम्ही सिरियलचं जर पकडून राहिलात तर मग कुठेतरी पॉसिबिलिटी आहे की बाबा तुम्ही त्याच ह्याच्यावर पुन्हा तुम्हाला तेच तेच करण्याचा तो मोनोटोनसपणा येऊ शकतो. तर थोडासा डिफिकल्ट आहे मी म्हणेन.
सो तुला असं वाटतं की त्याच्यामध्ये तुला करिअर केलं पाहिजे?
केलं तर पाहिजे, पण म्हणजे असा रूट सोपा नसतो वगैरे, म्हणजे हार्ड आहे खूप रूट, म्हणजे 1% चान्स असतो वगैरे. तर मग त्याप्रमाणे येते.
पण मग तू कॉलेज वगैरे करून तू कशी तुझी आर्ट्स ती हँडल करतो, लाईक खेळायला जाणं, तुला असं वाटतं की इंटरनॅशनल लेवलला तू खेळलं पाहिजे, त्यासाठी काय स्ट्रगल केलं पाहिजे वगैरे?
मग तेच बोलतो की म्हणजे त्यामध्ये एफर्ट्स खूप टाकले पाहिजेत त्या वर्कमध्ये. आता शिक्षणासोबत म्हणजे खेळणं खूप म्हणजे टाईम मॅनेजमेंट द्यावा लागेल त्यासाठी, पण तेच म्हणजे डिफिकल्ट आहे खूप.
मग जर तुला असं त्याच्यामध्ये असं चॉईस करायचं असेल, पुढे जाऊन तुला जर स्टडी करायचं असेल, डान्स करायचं असेल, तर तू काय चॉईस करशील?
डान्स.
डान्स चॉईस करणार. आणि स्टडी?
स्टडी पण थोडं.
म्हणजे मी सुरुवात केली तेव्हापासून मी ॲज अ करिअर म्हणूनच बघत आलोय. मध्ये काही वर्ष जॉब केला मी आता, पण परत आता तो सोडून हेच ॲज अ करिअर म्हणून करायचं चालू आहे.
नाटक वेडे. तुला काय वाटतं?
सेम मला पण, मी करिअर म्हणूनच इथे नाटक वगैरे आवड होती पहिल्यापासूनच, पण आता करिअर म्हणून बघते.
आणि जर का तुला असं ऑप्शन दिला की ॲक्टिंग आणि ड्रॉइंग या दोघांमध्ये जर निवडायचं झालं तर तू कुठल्या गोष्टीला जास्त करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूने बघशील?
ॲक्टिंग.
ॲक्टिंग.
ड्रॉइंग तर पॅशन आहे.
एक आहे, तुम्ही पाहिलेला एक पहिला आणि शेवटचा Marathi चित्रपट आणि नाटक कोणतं?
बरं, मी सिनेमा खरं सांगायचं तर आता हिंदी पाहिला रिसेंटली, तो म्हणजे आपला छावा, जो प्रत्येकानेच पाहिला असेल. मी Marathi पाहिला होता थिएटरमध्ये, धर्मवीर पाहिला होता. त्याच्यानंतर मी जिम्मा पण पाहिला होता पहिला, दुसरा नाही. हां, टाईम झाला बट हां.
ओके. आणि नाटक?
नाटक मी उर्मिलायन पाहिलं, खूप सुंदर नाटक आहे. हो.
मी शेवट पाहिलेला 2:22.
आता नाटक आता जे आहे ओके.
सध्या.
आणि सिनेमा?
सिनेमा मी शिवाजी पार्क मला वाटतं.
अच्छा.
आहे ना तो विक्रम गोखले वगैरे ते.
विक्रम गोखले,
आम्ही शिवाजी पार्क, मी शिवाजी पार्क काहीतरी असं.
शेवटचं नाटक पाहिलेलं आता हल्ली पुरुष.
पुरुष, हा, शरद पोंक्षे यांचं.
थिएटरमध्ये जाणं कमीच झालेलं आहे.
बरोबर.
मला आठवतं शेवटचं नाटक मी बघितलं चार चौघे.
चार चौघी, रोहिणी
ते सुद्धा मला वाटतं 1.5 एक वर्ष झालं असेल.
बरोबर.
आणि सिनेमा तर मला आठवतही नाही सिनेमा, अरे श्वास वगैरे असेल शेवटचा पिक्चर.
खरंच खरंच.
टीव्हीवर वगैरे बघितलं असेल, पण थिएटरमध्ये जाऊन असं नाही होत, जमलं नाही.
पहिलं नाटक मी बघितलेलं मला आठवतं ते संशय कल्लोळ.
अगदी म्हणजे ज्याच्यामध्ये दाजी भाटिवडेकर काम करायचे. आणि नंतर आत्ता मी बरेच वर्ष नाटक बघितलेलं नाही. माझं एक प्रायमरी रिझन असं आहे की आम्ही ज्या वयामध्ये नाटकं बघितली त्याच्यामध्ये 3.5 ते 5 रुपयाच्या वर कधी तिकीटच काढलं नाही. आता त्याचं 250 आणि 500 आमच्या मुलांनी जरी तिकीट काढले तरी आम्हाला ते जाणं कठीण वाटतं. हे this is one of the reasons of it.
Actually.
हां, that is one thing.
Marathi cinema बघितला मी मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी.
आणि पहिला?
पहिला सिनेमा बघितला मी माहेरची साडी, जो आमच्या पूर्ण <laughs> फॅमिलीसोबत बघितलेला. तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता, कारण काय नुकतंच म्हणजे तिथून मला वाटतं सुरुवात झाली या क्षेत्राची, कदाचित आवड निर्माण झाली तेव्हापासून. आणि नंतर मग लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं शांतेचं कार्टून नाटक जेव्हा बघितलं तेव्हा कुठे वाटलं की आपण पण या रंगभूमीवर काम करायला हवं. आणि आत्ता सध्या नाटक बघितलेलं तर वरवरचे वधूवर, सुरज जोशी आणि यांचं. खूप छान नाटक आहे.
अरे वा, म्हणजे तुम्ही नाटक आणि सिनेमा दोन्ही सांगितलेत. आधी काय पाहिलं आणि आता लेटेस्ट मध्ये काय पाहिलं. क्या बात आहे, क्या बात आहे.
Marathi चित्रपट मी सगळ्यात पहिले एलिझाबेथ एकादशी पाहिलेला. आणि सगळ्यात लेटेस्ट मी फुगे बघितला असेल. म्हणजे तो पण फार जुना आहे.
जुना आहे, ओके.
ओके, मी झपाटलेला पहिले बघितलेला सगळ्यात आणि लेटेस्ट मी वाळवी बघितला.
ओके, थिएटरमध्ये जाऊन?
थिएटरमध्ये जाऊन मी
Marathi चित्रपट?
चित्रपट नाटक बघितलंय, नाव मला आठवत नाही.
दे धक्का पाहिला आहे, टाइमपास पाहिला आहे, गाढवाचं लग्न पाहिलं आहे.
पहिला मी पाहिलेला घरच्यांबरोबर, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय.
तो सगळ्यात पहिला Marathi चित्रपट पाहिला?
मी पहिला तो पिक्चर पाहिला होता थिएटरमध्ये जाऊन असा. आणि हा प्रॉपर थिएटर एक्सपिरियन्स माझ्यासाठी तो पहिला होता. आणि लेटेस्ट नाही, लेटेस्ट मी सध्या बघितलेच नाही आहे Marathi चित्रपट.
आणि नाटक?
नाटक मी Marathi नाही, आता हिंदी एक पाहिलं रिसेंटली, चाणक्य.
ओके, आणि ओके, तेच पहिलं आणि शेवटचं होतं की?
नाही, पहिलं नाटक मी सही रे सही पाहिलं होतं.
मी पहिला चित्रपट म्हणला तर माझ्या मम्मी पप्पाने दाखवला होता तर डबल सेट पहिल्यांदा बघितला होता.
Double set.
हा, आणि लास्टवाला आता छावा बघितला आहे.
अच्छा, छावा बघितला.
की तुम्हाला मूवी बघायला आवडतं? मग तुम्हाला असा कोणता फेवरेट मूवी आहे तुमचा जो खरंच खूप आवडला आहे?
त्याच्यामधला
मला हिंदी सिनेमामधला आवडला.
Marathi नाही?
मराठीमधला छावा.
छावा हिंदी आहे.
हिंदी आहे का?
हा.
सॉरी, हिंदी आहे का?
हा.
सॉरी.
आता आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहे, म्हणजे फादर ऑफ Marathi?
दादासाहेब फाळके.
पूर्ण नाव माहिती आहे?
पूर्ण नाव खरंच नाही माहिती, पण दादासाहेब फाळके ते एवढं हे आलं ना, कोरलं गेलं आहे ना ओठांवर आणि मनावर, ते लगेच ते दादासाहेब फाळके सरांचंच नाव येतं डायरेक्ट.
जवळ आहेस, जवळ आहेस मित्रा, नाव सांग त्यांचं.
काय मेन आता नावच नाही आठवत आहे, तोंडावर पण नाव नाही आठवत.
I am Dhundiraj Govind Phalke from India. I want to make a motion picture. Can you help?
Marathi चित्रपटसृष्टीतला superstar आठवतोय का? सगळ्यात पहिला सुपरस्टार कोण होता?
अरुण सरनाईक.
आलोक सरनाईक.
अरुण सरनाईक. अरुण, तुम्हाला नावही माहिती नाही.
तुम्हाला नावही माहिती नाही.
रवींद्र महाजनी.
रवींद्र महाजनी.
अरुण सरनाईक किंवा काशीनाथ घाणेकर म्हणा.
अच्छा डॉक्टर, अच्छा ओके. तुम्ही
हीच नावं ॲक्च्युली आहेतच, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही.
ओके, पण ॲक्च्युली ना गुगल केलं तर डॉक्टर काशीनाथ घाणेकर दाखवतो.
हो
खरंच आहे.
जयश्री गडकर आणि अरुण सरनाईक ही जोडी होती. त्यांना लोक म्हणजे इतकं त्यांचं केमिस्ट्री चांगली होती की नवरा बायको समजायचे, पण ते नवरा बायको नव्हते.
अच्छा.
आणि त्यांची जोडी ही त्यावेळेला तमाशा प्रधान पिक्चर यायचे, त्याच्यात ही गाजलेली जोडी होती आणि फार चांगलं कामं करायचे.
सिंहासन बघा, सीएमचा रोल त्यांनी केलेला आहे.
माझ्या मते ते लक्ष्मीकांत बेर्डे.
लक्ष्मीकांत बेर्डे. लक्ष्मीकांत बेर्डे तुझा पण कुठला पिक्चर बघितला होता लक्ष्मीकांत बेर्डे? टकलू हैवान.
माझ्यासाठी ललित प्रभाकर.
आणि actress?
Actress Sai Tamhankar.
Mansi Naik.
Mansi Naik, okay, great great.
बरं, Marathi चित्रपटसृष्टीतला तुमचा सगळ्यात फेवरेट ॲक्टर कुठला?
माझा तर तो दे धक्कामधला तो सिद्धार्थ माहिती आहे तुम्हाला?
सिद्धार्थ, हो.
हा, फनी कॅरेक्टर दाखवलाय खूप.
फनी कॅरेक्टर सिद्धार्थ.
हा, ते आडनाव नाही माहिती.
Siddharth, Siddharth funny character Jadhav.
हा जाधव, सिद्धार्थ जाधव तेच.
नमस्कार धन्वंतरी साहेब.
नमस्कार.
सरते शेवटी चूक लक्षात आली चौदारांना.
तोंडासमोर होतं नाव, मला जमत नव्हतं.
ओके, तुझा फेवरेट ॲक्टर कुठला?
स्वप्नील जोशी ते आवडतात आणि इवन सचिन पिळगावकर.
ओके, आणि ॲक्ट्रेसेस?
ॲक्ट्रेसेस सोनाली कुलकर्णी.
कोण मोठी? दोन सोनाली कुलकर्णी आहेत आपल्याकडे, मोठी छोटी.
मोठी छोटी ती माहित नाही, ती जी डान्स करते ती माहिती आहे.
नाही अप्सरावाली.
हा.
तुझी फेवरेट ॲक्टर?
सई ताम्हणकर.
सई ताम्हणकर. आणि चल, हे तर तुमचे फेवरेट झालेत, पण सुपरस्टार कोण आहे आपल्या मराठीमधला?
मी म्हणजे एक पिक्चर बघितलेला, म्हणजे माझ्या घरी लागलेला आधी, माहीत नाही, खूप ओल्ड आहे ते, पण माझे वडील बोलले की ते गोटेड आहेत खूप.
ओके, काशीनाथ घाणेकर.
हा.
अच्छा, डॉक्टर काशीनाथ घाणेकर सुपरस्टार आहेत. Okay, great.
माझ्यासाठी
कोण
बघतो त्या मूवीपासून, म्हणजे आधीपासून मग 90s पासून म्हणजे सांगताय की तुम्ही आता 20s मध्ये सांगताय?
नाही नाही, सगळ्यात पहिला हां मराठीतला सुपरस्टार कोण असं वाटतं तुम्हाला?
सर अशोक मामा, अशोक सराफ.
ओके.
सेम अशोक मामा आणि सचिन.
Same same same. Okay, great. Kusumagraj हे टोपण नाव कोणाचं आहे?
कवी कुसुमाग्रज जे आहेत, हे कोणाचं टोपण नाव आहे?
कुसुमाग्रज हे नाव, टोपण नाव विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर, हा बरोबर.
महाराष्ट्रातील एकच खाद्य प्रतिनिधी निवडायचा झाला तर तो कोणता पदार्थ असेल?
महाराष्ट्राचा फेमस म्हणजे वडापावच आहे ना मुंबईचा.
अच्छा, तुम्ही त्याला खाद्य प्रतिनिधी बनवाल.
पुरणपोळी. पुरणपोळी आणि मोदक.
पुरणपोळी आणि मोदक. तुम्ही?
मिसळ ही सगळ्या महाराष्ट्रातल्या कुठच्याही भागात मिळते.
अच्छा.
आणि it is very easy to make.
Okay.
And it is very good to fill up your tummy.
माझ्या मते महाराष्ट्राला रिप्रेझेंट करणारा एकच पदार्थ म्हणजे तोपर्यंत पुरणपोळी.
पुरणपोळी.
महाराष्ट्रातले कुठलीही पहिली खाद्यपदार्थ सांगितलं तर माझ्या तोंडावर पहिले पुरणपोळी.
पुरणपोळी येतं.
पुरणपोळी.
पुरणपोळी.
मोदक.
पुरणपोळी.
वडापाव. वडापाव बेस्ट.
ओके, तू?
मोदक.
मोदक.
जर एक प्रतिनिधी निवडायचा झाला तर कोणता पदार्थ असेल की जो महाराष्ट्राला दर्शवून देईल की हां?
झुणका भाकरी.
झुणका भाकरी. झुणका भाकरी. इंद्रधनुष्यातले रंग माहिती आहेत? नाही माहिती?
अर्धे माहिती.
सांग बघू अर्धे तर अर्धे.
Yellow, blue, green, purple.
आणि या अर्ध्याला मग मराठीमध्ये कसं बोलणार या कलर्सला?
जांभळा, पिवळा, हिरवा, निळा, एवढेच.
बाकी सगळे उडाले रंग.
Red, orange, yellow, green, green, blue, pink.
अजून पुढचे? पिंक.
सॉरी, वॉयलेट. हां, सॉरी.
इंद्रधनुष्य म्हणजे त्याचं एक हे असतं ना, ते म्हणजे वर्ड असतं ते जाताना पण पाणी त्याच्यामधले जांभळा, निळा, परत लाल, ऑरेंज किंवा हिरवा, तांबडा, अजून वेगवेगळे आहेत, वेगवेगळे.
Marathi चित्रपटसृष्टीचा आतापर्यंतचा प्रवास बघता त्यामध्ये काय बदल झाले पाहिजे?
मला असं वाटतं की नवीन नवीन कलाकारांना किंवा लेखकांना संधी द्यायला पाहिजे. सातत्याने आपण बघतोय की त्याच त्याच दिग्दर्शकांचे किंवा त्याच त्याच लेखकांचे सिनेमे येत आहेत, जसं की Boys 1, Boys 2, Boys 3. नवीन कॉन्टेंट मार्केटमध्ये येत नाहीये तसं बघायला गेलं तर, कारण का सैराट झाल्यानंतर कुठचा असा 100 CR cross केलेला असे कुठचे सिनेमे नाही आहेत. रादर काही काही कॉन्टेंट असून पण ते साईडलाईन होत आहेत सिनेमा. तर प्रमोशन चांगल्या प्रमाणात झालं पाहिजे, नवीन लेखकांना, नवीन प्रोड्युसर्सनी यायला पाहिजे पुढे, तर असं मला वाटतं.
असा दर्जा आता राहिलेला नाही, ना नाटकाचा राहिला ना सिनेमाचा. लोकांच्या भूमिकेचा कस लागायचा, आता तसं वाटत नाही. आता नुसतं आपलं म्हणजे कमर्शियलायझेशन जास्त झालेलं आहे. कसंही करून फक्त पैसे कमवा आणि तुमचं म्हणजे रो भरले पाहिजेत एवढंच हे असतं. लोक अगदी त्या म्हणजे अपेक्षेने किंवा त्या ह्यानी एका इच्छेने स्वतःहून जाऊन असं करतात असं नाही आहे.
पूर्वी एक जी लोकांमध्ये एक तळमळ होती की बाबा छान नाटक आहे, छान हे आहे, दिग्दर्शक चांगले आहेत, कथा चांगली आहे, हे सगळं आता नुसतं इतिहासात जमा झाला.
मला असं वाटतं की जास्त एवढी पब्लिसिटी मिळत नाही त्या मूवीजला आणि ते जे प्रमोशनवाला जे स्टाईल आहे ते आपण तर थोडं चेंज केलं तर अजून Marathi मूवीजला स्क्रीनमध्ये यायला असं जमेल. जसं बॉलिवूडवाले जेवढं ज्या वेनी ते लोक प्रोडक्शन वगैरे करतात तसं Marathi मूवीजच्या पण सुपरस्टार्स वगैरेंनी ते तसं केलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे Marathi आपल्या फिल्म्स प्रमोशनलच्या बाबतीत कमी पडतात.
हां, असं मला वाटतं की जेवढं बॉलिवूडवाल्यांचं मूवीजचे नावं लगेच पुढे येतात तेवढं Marathi मूवीज नाही आहे. जोपर्यंत ती एकदम सुपरहिट नसते तोपर्यंत आपल्याला ती कळतच नाही.
बरोबर. तुला काय वाटतं, काय चेंजेस आले पाहिजे?
ग्राफिक्स वगैरे जे असतात टीव्हीमध्ये, म्हणजे ॲज कम्पेअर्ड टू हॉलिवूड किंवा बॉलिवूड, त्यामध्ये म्हणजे आपण मागे असतो. आपण मोस्टली म्हणजे इमोशनल स्टेटस वगैरे बघतो फिल्ममध्ये. तेच ॲज कम्पेअर्ड टू म्हणजे तिकडे तिकडे ते लोक एव्हरी ॲस्पेक्ट बघतात. आपण फक्त म्हणजे ह्युमन बिंग वगैरे तिथपर्यंतच असतो आपण. म्हणजे हां, इमोशनल वगैरे स्टेटस तोपर्यंतच. आपण आउट ऑफ the box जाऊन विचार नाही करत. म्हणजे बॉलिवूड म्हणजे हॉलिवूड ऑलमोस्ट कॉपी करतं बॉलिवूड वगैरे ते सर्व, त्यामुळे.
ओके, म्हणजे Marathi फिल्म आपल्या ग्राफिक्स आणि या आउट ऑफ the box जाऊन जास्त विचार असं करत नाही, त्याच्यामुळे ते थोडेसे ते चेंजेस आले पाहिजेत. ओके.
की आता मी स्वतः नाटक करतोय, त्याचे 94 प्रयोग केले आत्तापर्यंत. तर बदल हा असा पाहिजे की आपण म्हणतो की नाटक क्षेत्र हे संबोधन आपण प्रबोधन करतो, तर कधी कधी काय होतं माहिती आहे, फक्त मनोरंजन मनोरंजन होतं. म्हणजे दोन्हीकडनं विचार करायला लागतो. पण जेव्हा आपण एक व्यावसायिक दृष्टिकोनाने बघायला गेलो ना, तर तिकडे कधी कधी ते प्रबोधन कमी पडतं. मग तिथे व्यावसायिक दृष्टिकोन पुढे येतो. मग कशाला एवढं माथेफोड करायची एवढी. मग आपण एक सिम्पल विषय घेऊन प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, त्याच्यातून आपला व्यवसाय निर्माण केला, एक साधं सरळ गणित आहे. पण जिथे कधी आपण म्हणजे आता सध्या घडीला बघितलं गेलं, प्रायोगिक रंगभूमी ही खूप मोठ्या प्रमाणात प्रबोधन करते. म्हणजे आत्ताच मी आता एक नाव बघितलं, शिवाजी गौतम म्हणून प्रीत दीर्घांक आला आहे. त्यानंतर मग आता हे म्युन्सिपाल्टी कामगार असतात त्यांच्यावर एक नाटक आलं आहे, त्याचं नाव अंधे जाके अंधे रस्ते. आणि ह्याच्या अगोदर मी अजून एक नाटक बघितलं संभाजी सरांचं, संभाजी भगत सरांचं, हे शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला.
ओके.
ही सारी नाटकं बघितली की असं वाटतं कुठेतरी प्रबोधन आहे नाट्यसृष्टीत आणि अजून व्हायला हवं. कारण काय होतं की लोकांना ना गोष्टी माहीत नसतात. म्हणजे आता काय तर वाचन कमी झाल्यामुळे ना सगळ्यात जास्त आपल्याला लवकर कुठून भेटेल तर ही नाट्यसृष्टी किंवा चित्रपट इथून लवकर तो एक शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला खूप जरा मिळतं, त्यामुळे ते माध्यम जास्त आहे प्रबोधनासाठी.
ओके.
तर तिथून होणं गरजेचं आहे की जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त नॉलेज मिळेल, जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन मिळेल, इतिहास कळेल.
तर बघितलं मंडळी, आपण वेगवेगळ्या वयोगटातल्या माणसांसोबत वेगवेगळ्या कलांना घेऊन चर्चा केली, त्यांना प्रश्न विचारले.
एक्झॅक्टली. आणि अशाच कला संदर्भांना घेऊन जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, कारण अशाच प्रश्नांना घेऊन आमच्या कलाकर्मीचा प्रवास सुरू होतोय.
आणि ह्या प्रवासामध्ये जर तुम्हाला एक जॉईन व्हायचं असेल आमच्यासोबत तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर करा आणि लाईक तर नक्कीच करा.
भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.